हरिओम श्रीराम अंबज्ञ. ऐका श्री विघ्नविनाशक विघ्नेश्वरा गणराया तुमची कहाणी. सत्ययुगात रावणाने भोलेनाथ शिवशंकर शिवशंभू यांच्या आशीर्वादाने स्वर्गातील इंद्रादी देव आणि स्वर्गलोकावर अलौकिक असा विजय मिळवून स्वर्गलोक जिंकून घेतले होते. या विजयानंतर रावणाला आपल्या बलसामर्थ्याचा प्रचंड अहंकार झाला. त्याने एके दिवशी वानरराज वाली यांना संध्या करत असताना युद्धासाठी आमंत्रित केले. तेव्हा वानरराज वाली यांना दुसऱ्याची शक्ती स्वतःकडे खेचून घेण्याचे वरदान प्राप्त असल्याने वालीने रावणास आपल्या काखेत दाबून किष्किंधा नगरीमध्ये घेऊन आला आणि आपल्या पुत्र अंगद यास वाली म्हणाला की पुत्रा, मी तुझ्यासाठी एक दिव्य असे अद्भुत खेळणे घेऊन आलो आहे. तू त्याच्यासोबत मनसोक्त खेळ खेळू शकतोस. अंगद रावणास दोरीने बांधून त्यास हवे तसे इकडे तिकडे घोड्या बैलाप्रमाणे फिरवत असे. म्हणून रावणास अत्याधिक वेदना होऊ लागल्या. एके दिवशी रावणाने दुःखी कष्टी होऊन आपले पिता पुलस्त्य ऋषीमुनी यांचे स्मरण केले. आपल्या पुत्राच्या हाकेसरशी पुलस्त्य ऋषीमुनींनी रावणाची भेट घेतली. त्यांनाही आपल्या अहंकारी अभिमानी पुत्राची ही दशा पाहून अत्यंत दुःखी झाले आणि रावणाचीही दशा पाहून पुलस्त्य ऋषीमुनींनी रावणाला धीर देत म्हटले की हे रावणा, तू काही एक चिंता करू नकोस. तू शीघ्र अतिशीघ्र वालीच्या बंधनातून मुक्त होशील. फक्त तू विघ्नविनाशक श्री गणेशांचे चतुर्थी व्रत कर. फार पूर्वी काळात वृत्तासुराच्या ब्राह्मण हत्येच्या दोषातून मुक्त होण्यासाठी देवराज इंद्रांनीही हे विघ्नविनाशक चतुर्थी व्रत केले होते. आपल्या पित्याच्या आज्ञेनुसार रावणाने भक्तिपूर्वक श्रद्धेने विघ्नविनाशक चतुर्थी व्रत केले. श्री गणेशांना प्रसन्न करून घेतले. मंगलमूर्ती गणेशांच्या कृपेने रावणाची वानरराज वाली याच्या बंधनातून सुटका झाली आणि रावणास आपले लंकेतील राज्यवैभव पुन्हा प्राप्त झाले. मान्यतेनुसार पौष मासातील विघ्नविनाशक चतुर्थीचे व्रत करणाऱ्या भाविकांना प्रत्येक कार्यात सफलता, संकटातून मुक्तता, मनोरथपूर्ती, संसारिक भौतिक सौख्याचा अनुभव होईल. हे विघ्नविनाशक मंगलमूर्ती वरदविनायकांचे वरद वचन आहे. भक्तांना मिळालेले अद्भुत वरदान आहे. ही साठा उत्तराची कहाणी देवा ब्राह्मणाचे द्वारी गायचे गोठी पिंपळाच्या पारी सुपसंपूर्ण. श्री विघ्नविनाशक मंगलमूर्ती चरणार्पणमस्तू.